नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंगळागौरी मराठी उखाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर, रावांचे नाव घेऊन पूजते मंगळागौर. रेशमी लुगडा आणि कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेते मंगळागौरीची पूजा आहे आज. मंगळागौरीच्या भाळी शोभे कुंकवाचा टिळा, रावांना आवडतो श्रावणातील गणनिळा. मंगळागौरीच्या पूजेला पसरला चंदनाचा सुगंध, रावांना घेऊन आली माझ्या आयुष्यात खरा आनंद. 16 दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती, राव आहेत माझ्या संसार रथाचे सारथी. श्रीरामासाठी हनुमान धावले, रावांच्या आयुष्यात मंगळागौरीच्या दिवशी टाकते मंगलमय पावले. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, रावांचे नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे. लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, बदलावा लागतो स्वभाव. रावांच्या घरी मिळेल माझ्या कलागुणांना वाव, मात्र मंगळागौरीच्या दिवशी खाते थोडा भाव. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यात हलगडी, हलगडीत बैलगाडी, बैलगाडीत पिंजरा, पिंजऱ्यात राहिले राघू, राघूच्या तोंडी उंबर. रावांचं नाव ऐकलं ना मग मंगळागौरीच्या दिवशी आता काढा रुपये 100. मेघ मल्हार रंगताच श्रावण सर कोसळते, रावांच्या नावाने मंगळागौर सजवते.
पतिव्रता सीतेची सावित्रीचा निग्रह. मंगळागौरीच्या दिवशी रावांचे नाव घेण्यासाठी केला सर्वांनी आग्रह. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, रावांची आहे मी अर्धांगिनी. श्रावणात बरसल्या धुंद जलधारा, मंगळागौरीच्या दिवशी रावांचे नाव घेते आणि फुलवते संसाराचा फुलोरा. अथांग वाहे सागर संथ चालते होडी, मंगळागौरी सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. मंगळागौरीच्या दिवशी मारतात मैत्रिणी चकरा, डॅशचा आहे मी नवरा. असेच नवनवीन उखाणे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.